या बातमीचे प्रायोजक आहेत आयशा केक क्लासेस. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस अकरा.
एच सी सी हायस्कूलमध्ये इंग्रजी साहित्य मेळावा. हिंदुस्थानी कॉन्व्हेंट इंग्रजी स्कूलमध्ये चोवीस सप्टेंबर मंगळवार रोजी इंग्रजी साहित्य मेळावा घेण्यात आला. सदर मेळाव्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बुर्ला महाविद्यालय इंग्रजी विषयाचे वरिष्ठ विभाग प्रमुख डॉक्टर ॲनी जॉन यांना आमंत्रित केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष संगमेश्वर महाविद्यालयाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर अर्जुन धोत्रे व निवृत्त प्राध्यापिका डॉक्टर उषा जमादार उपस्थित होत्या. शाळेचे चेअरमन अनिल विपत, शाळेच्या सेक्रेटरी डॉक्टर वनिता मॅकन्झी व शाळेच्या प्राचार्य एस्तर विनयकुमार यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या सहशिक्षिका अनुप्रिता सगर व प्रियंका नदवी यांनी केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी ज्युलियस सीझर हे नाटक सादर केले. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी समूहनृत्य व इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी समूहगीत सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.